Unwanted marriage, लेखिका स्नेहलता गाडे, भाग सदतीस. अजिबात हलली नव्हती रात्री. त्याच्या अंगावर फक्त चढायचं बाकी ठेवलं होतं. हातपाय तर कधीच त्याच्या अंगावर टाकून अख्खी रात्र निर्धास्त झोपली होती. आता सकाळच्या थंड वातावरणात त्याची ती मिठी अजूनच हवीहवीशी वाटत होती. अजून घट्ट बिलगली त्याला. पूर्ण बेड सोडून आता त्याच्यासोबत बेडच्या एका कोपऱ्यात होती ती. बिचारा अगदी तटस्थ झोपला होता. थोडा हलला असता तर ते पन्नास किलोचं ओझं घेऊन खालीच आपटला असता. हात त्याच्या उघड्या छातीवर आरामात विसावले होते. डोळे उघडले नसले तरी मेंदूने उठायचे संकेत दिले होते म्हणून की काय, आता हातांना वेगळा स्पर्श जाणवू लागला. काहीतरी गरम, मुलायम हाताला जाणवत होतं. डोळे न उघडता तिने हळूच तो नेहमीपेक्षा ओळखीचा स्पर्श चाचपडून पाहायला सुरुवात केली. त्याच्या पूर्ण छातीवर ती आपले हात फिरवत होती. मध्येच त्याच्या छातीवर असणाऱ्या हलक्या केसाळ भागावर हात पडला आणि आता मेंदूने वेगळाच संकेत दिला. खाडकन डोळे उघडले तिने. अपेक्षा होती त्याप्रमाणे ती त्याच्या अगदी जवळ होती. आता मात्र गडबडून गेली. त्याला इतक्या जवळ पाहून श्वास घेऊ की सोडू असं होत होतं. नीच, हलकट, हरामी, माकड, गेंडा, हत्ती, बगळा, तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची? आता झटका लागावा तशी ती बाजूला होत त्याच्या उघड्या छातीवर मारू लागली. अगं बाई, जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळग बाई. किती तो ओव्हर कॉन्फिडन्स. स्वतः त्याच्या गळ्यात पडून त्यालाच मार. चोर तो चोर आणि वरती शिरजोर. अचानक झालेल्या हल्ल्याने बिचारा खडबडून जागा झाला. सुखाने झोपू पण देत नव्हती. काय आहे? त्याने थोडं वैतागून विचारलं. ई, आधी कपडे घाल. रूममध्ये एक तरुण मुलगी असताना असा उघडा नागडा कसा राहू शकतो? लाज म्हणून नाही? ती म्हणाली. ए हॅलो, ती तरुण मुलगी माझी बायको आहे आणि तीच बायको रात्रभर माझ्या कुशीत होती, त्याचं काय? तिच्या बोलण्याने चिडला होता तो. पन्नास किलो ओझं रात्रभर अंगावर टाकून निवांत झोपली आणि आता त्यालाच बोलत आहे.
आहाहा, तोंडाला येईल ते बोलू नको. मी अजिबात जागची हलत नाही. सवयच नाही मला. तूच काहीतरी केलं. चांगली ओळखून आहे मी तुला, माकड, गेंडा कुठला. ती परत त्यालाच दोष देत होती. तुझ्या घरचे काय राणीच्या बागेत कामाला होते का गं? तो वैतागून म्हणाला. तिचं हे सारखं माकड, गेंडा बोलणं ऐकून वैतागला तो. त्याच्या या बोलण्यावर तिने एक लूक दिला. आधी शर्ट घाल. पुन्हा नजर बारीक करून तिने त्याला पाहिलं. नाही घालत, जा, काय करणार? आता मात्र तो जागचा उठला आणि तिच्या अंगावर धावला. त्याची रूम, त्याचा बेड, त्याची बॉडी आणि हिचं काय शर्ट घाल म्हणून राग आला होता. तो आला तशी ती मागे सरकली आणि सरळ बेडवर आडवी झाली. तो आता तिच्या अगदी जवळ होता. दोन्ही बाजूला पाय टाकून तिच्यावर जणू आता तो बसला होता. वजन टाकले नसले तरी आपल्या दोन पायात तिला पकडून ठेवलं होतं. तशी आता तिची धडधड वाढली होती. तोंडातून आवाज बाहेर निघत नव्हता. Now tell me, अजून पण मी शर्ट घालावं असं वाटतं का तुला? उरावर बसून बोल म्हणत होता. आवाज तरी निघेल का आता तिचा? नाही मध्ये मान हलवली बिचारीने. गुड. इथून पुढे मी कसाही राहिलो तरी अजिबात तोंड उघडायचं नाही, नाहीतर कायमचं तोंड बंद करेल तुझं. तिचे दोन ओठ आपल्या चिमटीमध्ये पकडून धमकावत होता तो. बिचारी आवंढा गिळून फक्त डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप करत हो म्हणाली. उघडा नाच नाहीतर नागडा नाच, मला काय त्याचं, असं मत झालं तिचं. Good girl, now kiss me. तिची बोलती बंद करून किस करायला सांगत होता तो. तसूभरही हलला नव्हता तो. आता मात्र त्याची ती मागणी ऐकून डोळेच मोठे झाले तिचे. डोक्यावर पडला का बे तू? बोलली पण मनात. सध्या ते साठ किलोचं ओझं तिच्या उरावर होतं म्हणून नाही म्हणायला पण भीती वाटत होती. तो टेकला की आपण सरळ ढगात पोहोचू असं वाटलं तिला. नाही येत ना तुला? काहीच कसं जमत नाही ग? चल मीच शिकवतो तुला. आणि लक्षात ठेव, या घरात राहायचं असेल, पोटभर जर जेवायचं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुझं दुकान, तुझे लाडके बाबा नीट हवे असतील तर रोज मॉर्निंग किस करायची, नाहीतर ढिशक्याव. कळलं का? हाताच्या दोन बोटांनी त्याने बंदूक चालवायची ॲक्शन केली आणि आता पुरती घाबरली ती.
तिचा तो पांढरा पडलेला चेहरा पाहून त्याला हसूच येत होतं. नुसती ड्रामेबाज होती. बोलायला येत होतं पण ऐनवेळी घाबरून लपून बसायची. हसत होता तिच्या त्या घाबरट स्वभावाला. काही बोलायची सोय नव्हती म्हणून गप्प पडून राहिली बिचारी. हळूहळू तिच्यावर झुकत होता तो. नजर तिच्या त्या हलक्या गुलाबी ओठांवर होती. तिचे श्वास वर खाली होताना त्याच्यासोबत वर खाली होणारे तिचे ते भरीव उभार पाहून आता त्याची हालत बिघडत चालली होती. मनात उगाच रामाच्या प्रहरी नको तो विचार डोक्यात घुमत होता. खूप जवळ होता. अगदी एक बोटाचं अंतर असेल दोघांच्या ओठांमध्ये. तरी पूर्ण भार तिच्यावर न देता दोन्ही हातावर भार टाकून होता. त्याचे गरम श्वास तिच्या चेहऱ्यावर आदळत होते म्हणून घाबरून डोळे मिटून घेतले. नेहमीच तो जवळ आला की पोटात गोळा येत होता. दरवेळी त्याच्या किस करण्याने ती वेगळ्याच दुनियेत पोहोचत होती. काय होत होतं नव्हतं सांगता येत, पण त्याच्या अशा जवळ येण्याने वेगळ्याच फिलिंग्ज निर्माण होऊ पाहत होत्या. आधी कधी कोणत्या मुलाच्या इतक्या जवळ गेली नव्हती. राजसोबत मैत्री होती, प्रेम होतं. आता नक्की प्रेम होतं की आकर्षण हे वेळ आल्यावर कळेल तिला. पण त्याच्यासोबतही कधी तिने आपली मर्यादा ओलांडली नव्हती. पण पण रुहानच्या जवळ येण्याने तिच्याही भावना जागृत होऊ पाहत होत्या. खूप प्रयासाने ती स्वतःला रोखू पाहत होती. तो आता त्याचे ओठ आपल्या ओठांवर टेकवेल असं वाटत होतं तिला की तेवढ्यात अंगावरचा भार कमी वाटू लागला. मनातच अस्वस्थ वाटलं. बहुतेक जे होत होतं त्याला तिची मूकसंमती होती. पण का? तो तर तिला आवडत नव्हता ना? मग हे सगळं काय होत आहे कळत नव्हतं तिला. पण आता अपेक्षा भंग झाल्यासारखं वाटलं तिला. डोळे उघडून पाहिलं तिने तर तो आता अंगावर एक लूज टी शर्ट चढवत शीळ घालत दिसला. रागाने पाहत होती त्याला. किस करायचा नव्हता तर इतक्या जवळ येऊन काय गोट्या खेळणार होता का? मनातच प्रश्न केला तिने. काय असं काय पाहतेस? I don't like your taste. Mind change केलं मी. तुला हवी होती का किस? ती अशी बघत होती की त्याने अजून चिडवलं तिला. सापाच्या फणकारसारखी चिडून त्याला काही न बोलता फक्त गळा दाबायचा इशारा करत ती पाय आपटत बाथरूममध्ये निघून गेली. तसा तो तिचे एक्सप्रेशन आठवून हसत होता.
जिममध्ये अगदी घामाच्या धारा वाहेपर्यंत तो एक्सरसाइज करत होता. कानात ब्लूटूथ होतं, त्यावर सतत कोणाशीतरी बिझनेसबद्दल बोलत होता. सध्या डोक्यातून ती निघून गेली होती. बेडरूमला अटॅच जिममध्ये होता आणि ती बेडरूममध्ये. तो आता नजरेस पडला नाही तर रिलॅक्स झाली. चेंज करून तिने आधी सवयीप्रमाणे योगासने करायचा विचार केला. असंही तो आयुष्यात आल्यापासून तिची दिनचर्या पूर्ण बदलून गेली होती. आज थोडी रिलॅक्स फील करत होती. शरीरापेक्षा मनाला आरामाची गरज जास्त वाटली तिला. सगळे विचार बाजूला झटकून तिने रूमबाहेर असलेल्या गॅलरीमध्ये जाऊन योगासाठी आसन टाकलं. नुकताच सूर्य उगवला होता म्हणून हलकी सूर्यकिरणे चहूदिशेला आपला प्रकाश उधळत होती. आजूबाजूला त्याने फुलवलेली बाग फुलांनी बहरली होती. त्याच्या सुगंधाने मन प्रसन्न झालं. त्याच्यासारख्या अरसिक दिसणाऱ्या माणसाला अशी फुलांची, झाडांची आवड असावी याचं नवल वाटलं तिला. त्याचे विचार पुन्हा मनात डोकावू पाहत होते की तिने लगेच सावरलं स्वतःला आणि योगावर ध्यान केंद्रित केलं. सगळ्यात आधी ताडासनसाठी दोन पायात अंतर ठेवून उभी राहिली ती. हातांची बोटं एकमेकात गुंफून हात सरळ रेषेत वर नेले. पूर्ण बॉडी वरती खेचत स्ट्रेच केलं शरीर. पूर्ण एकाग्र चित्ताने ती आपल्या शरीराच्या पेशी मोकळ्या करू पाहत होती. पण तिच्या अशा करण्याने समोरच असलेल्या त्या बंद दरवाजामागे त्याची तपस्या मात्र भंग झाली होती. काचेच्या त्या पारदर्शक दरवाजामधून त्याची नजर तिच्यावर खिळली होती. स्ट्रेच करताना तिचे ते उभार काही प्रमाणात पुढे आल्यासारखे वाटले त्याला. नाजूक कंबर हलकी उघडी पडली होती. श्वास घ्यायचा विसरला तो. समोरचा फोनवर काय बोलत आहे याकडे पण लक्ष नव्हतं. हातातला नॅपकिन बाजूला ठेवत तो त्या दाराजवळ येऊन तिलाच टक लावून पाहत होता. चेहऱ्यावरची रेषही हलू देत नव्हती. धनुरासन, शीर्षासन, त्रिकोणासन, वज्रासन सारं काही करताना तिच्या शारीरिक हालचालींवर त्याचं बारीक लक्ष होतं. टिपत होता तो तिच्या त्या उठून दिसणाऱ्या अवयवांना. आपल्या हातात आता प्रोटीन शेक घेऊन त्याचे घोट घेत तो तिलाच पाहत होता. एक मिनिटपण डोळ्यांची पापणी मिटू दिली नव्हती. टॉप हलका वर गेला की तिचं दिसणारं सपाट पोट असो किंवा खाली वाकल्याने उघडा पडलेला गळ्याचा भाग असो किंवा मग वाकल्यावर पाठीमागे दिसणारा पृष्ठभाग असो. घामाच्या धारा गालावरून खाली येताना त्याचा जीव वरखाली होत होता.
मुली त्याचा वीक पॉइंट होता आणि समोर तर सौंदर्याची खाण होती. तिची चव न चाखता फक्त डोळ्यांना तृप्त करत होता, तर बाकीचे इंद्रिय आता तक्रार करू पाहत होते. पण काय करणार होता? समोरची व्यक्ती दिसायला गोड दिसत असली तरी बोलायला लागली की नकोशी वाटत होती. ती आता पद्मासन स्थितीत बसून मांडी घालून पाय एकावर एक घेऊन आपली पाठ सरळ करून बसली. मांडीवर आपली तर्जनी आणि अंगठा यांची योग्य स्थिती साधत पाठीचा कणा ताठ करून मान सरळ रेषेत ठेवून बसली होती. डोळे हळूवार बंद करून एका लयीत श्वास घेत होती. ती त्याच्या मनाची शांती भंग करून स्वतःच्या मनाला शांत करू पाहत होती. Baby, do some fun. आता त्याला उगाच मस्ती सुचत होती. इतक्या वेळ धरून ठेवलेला श्वास सोडत अखेर त्याची पावलं तिच्या दिशेनं निघाली. एकमेकांची शांती भंग करण्याचा जणू विडा घेतला होता दोघांनी. डोक्यातले सगळे उपद्व्याप विसरून ध्यानस्थ बसली होती ती. एका लयीत श्वास सुरू होते. रुहान अगदी दबक्या पावलांनी आला आणि सरळ तिच्यासमोर बसला. काही वेळ त्या शांत प्रसन्न चेहऱ्याकडे पाहत होता. नंतर आपल्या मनातले विचार झटकून त्याने तिचे नाक दाबले. आ! त्याचा हात झटकत ती ओरडली. काय सुरू होतं हे? तिने कपाळावर आठ्या पाडत विचारलं. नाक दाबून तोंड उघडणं म्हणतात याला. इतकी शांत बसली होती म्हणून मला वाटलं गेली की काय, त्यामुळे जस्ट चेक करत होतो. तो असं बोलला आणि हिचा पारा चढला. अँग्री लुक, तेही मला? ग्रेट. पण काय आहे ना, माझी बरोबरी तू करूच शकत नाही. मुळात माझ्यासारखं तुला काही जमणार नाही, लिहून देतो मी. चॅलेंज करत होता तो तिला. जमणार, सगळं जमणार. समजतो काय स्वतःला? तीसमार खान आहेस का? आज की नारी सबसे भारी, ऐकलं नाही का? तिनेही ॲटिट्यूडमध्ये बोलून दाखवलं. अरे रे, अगं बाई, समोर लबाड लांडगा बसला आहे. का उगाच डोक्याचं दही करते? ओके, मग मी करतो ते तू पण करायचं आणि नाही केलं तर माझे शूज पॉलिश करायचे आणि केलं तर तू म्हणशील ते मी करायला तयार आहे. अगदी तुझं दुकान पण परत करायला तयार आहे. विचार करून होकार दे. पण नकोच, तुला जमणार नाही. बोलून निघून जात होता.
आता प्रश्न दुकानाचा होता. दुकान तिला मिळालं तर जास्त दिवस त्याच्यासोबत राहावं लागणार नव्हतं. चेहऱ्यावर लगेच चमक आली. पटकन उठली आणि त्याच्यामागे धावली. ए बोल, काय करायचं आहे? घाबरत नाही मी. माझ्या साईजवर जाऊ नको. भल्या भल्यांना धरून आपटलं आहे. ती आपले नसलेले डोलेशोले दाखवत बोलते. मनात हसत होता तो. शेवटी डाव त्याच्या हातात होता. ओके, विचार कर एकदा. मी करणार तेच तुला करावं लागेल. नाही जमलं तर शूज पॉलिश करायचे. अट मंजूर? पुन्हा हात पुढे केला त्याने. त्याच्या हातात हात देत जणू खूप मोठी डील फायनल करू पाहत होती. डन. डर के आगे जीत है. शिवानी सगळं करू शकते. विनाशकाले विपरीत बुद्धी. ओके, असं बोलून त्याने आपल्या अंगावरचा जिम वेस्ट काढून खाली भिरकावला. आता त्याची ती पिळदार बॉडी तिच्या समोर होती. तिला वाटलं होतं जास्तीत जास्त कोणता तरी डंबेल उचलायला सांगेल किंवा जोर बैठका मारायला सांगेल, पण हा तर कपडे उतरवत होता. आता त्याने ट्रॅक पॅन्टला हात लावला. पूर्ण उघडा होतो की काय आता असं वाटून तिने लगेच मान फिरवली. हे हे काय करतोय? नक्की काय प्रकार सुरू आहे विचारत होती. दिसत नाही? रात आंधळेपणा ऐकला होता, पण मॉर्निंगमध्ये पण असं काही होतं का? उगाच तिची खेचत होता. हाताच्या मुठी रागाने घट्ट आवळून घेतल्या तिने. डोळे मिटून काउंटिंग सुरू केली. थांब, उगाच फाजीलपणा करायची गरज नाही. पॅन्ट उतरवली तर त्याच पॅन्टमध्ये गुंडाळून समुद्रात फेकून येईल. तिची ती धमकी ऐकूनच त्याने आपले हसू कसेबसे कंट्रोल केले. पॅन्ट काही उतरवली नाही. Now it's your turn. तो आता तिला टी शर्ट उतरवायला सांगत होता. हेच तर ठरलं होतं. तो जे करेल ते तिला करायचं होतं. डोक्यावर पडला का बे? अक्कल आहे की नाही? लाज तर तू कधीच सोडली आहेस, पण निदान थोडी इज्जत तर ठेव आपल्या बायकोची. अंगावर धावून गेली त्याच्या. कुठे मनशांतीसाठी योगा करत होती आणि आता कुठे त्याने तिची शांतीच भंग केली होती.
हॅलो, आधी ठरव माझी बायको आहे की नाही? कधी बायको म्हणवून घेते तर कधी बायको नाही म्हणून सांगते. आधी काय ते फिक्स कर आणि करायला जमणार नसेल तर हरले म्हणून मान्य कर. त्याने तिलाच गप्प केलं. काहीच न बोलता त्याच्या बाजूने निघाली गप्प. तिला वाटलं तो काय बोलून बोलून थकेल आणि विषय सोडेल. पण तोही तितकाच चिकट होता. लगेच हात दाखवून रस्ता अडवला. ए मिठाईची दुकान कुठे? एकतर करून दाखव नाहीतर माझे शूज पॉलिश कर. दोन्ही नाही केलं तर फुसकी बॉम्ब म्हणून पूर्ण शहरात पोस्टर लावेल तुझे. आणि हे मी करू शकतो हे तुला कळलंच असेल. डोळे मिचकावत बोलला तो. दहा, नाही नाही, शंभर नीच माणसं मेले असतील तेव्हा तू जन्माला आला असं वाटत आहे. आण, कुठे आहेत तुझी ती बुटाडं? त्याच्याकडे रागात पाहून ती सरळ मांडी घालून खाली बसली. सुखाने श्वास पण घेणं मुश्किल केलं होतं त्याने. बरोबर बोलण्यात गुंतवलं होतं त्याने तिला. हसत होता आताही. आताही तिला वाटलं एखादा शूज पॉलिश करायला कितीसा वेळ लागणार, म्हणून मनातच शिव्या घालत होती त्याला. अचानक समोर एक, दोन, तीन, चार, पाच, अगं बाई गं बाई, तब्बल दहा जोड शूज आणून ठेवले त्याने. रावणाला दहा तोंडं होती तशी तुला दहा तंगडी तर नाही ना? एवढे शूज तुझ्या बापा. पुढचं बोलणं टाळलं तिने. मनस्ताप झाला होता. तो नजर रोखून रागात पाहत होता. शेवटी त्याच्या बापापर्यंत मजल मारली होती तिने. लवकर सुरू कर. तोंड चालतं ना, आता हात पण चालव. नाहीतर ठीक बारा वाजून बारा मिनिटांनी शहरात फक्त आणि फक्त तुझा म्हणजे लुझरचा फोटो दिसेल. त्याने तिला पुन्हा त्या समोर ठेवलेल्या शूजकडे पाहण्याचा इशारा केला. मग काय, बिचारी मनातच चरफडत समोर असलेल्या त्याच्या शूजला धोबी घाटावर कपडे आपटत असतात तसे एक एक घेऊन आपटतच पॉलिश करू लागली. तो तिला पाहून सरळ शीळ घालत बाथरूममध्ये घुसला. सगळेच खाली आले होते. रुहान पण आपल्या मनगटात घड्याळ घालत कोणाशी तरी कॉलवर बोलत खाली आला होता. इरावती यांची नजर अजूनही वर जात होती. शिवानी आली नाही म्हणून काळजी वाटत होती. रुहानचा चिडका स्वभाव माहीत होता. त्यानेच काही केलं तर नाही ना असं मनात आलं.
मॉम रिलॅक्स, बाथ घेत आहे ती, येईल, तू बस आधी. रुहानला त्यांच्या डोळ्यातली काळजी कळली असेल बहुतेक, म्हणून की काय कॉल होताच त्याने बोलून त्यांना हातात धरून खुर्चीवर बसवलं. सगळेच आले होते, एकटी शिवानी सोडून. नाश्ता करत गप्पा मारत होते सगळे. काय मंडळी, शिवानी सांगेल का घरात त्यांच्या लेकाचे प्रताप? ही टॉम अँड जेरीची जोडी आता जितकी भांडत आहे तितकी जोरात प्रेमात आपटते वाटतं. बघू चला काय होतं पुढे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत रामराम मंडळी, धन्यवाद.